शब्द मन आणि प्रेम, Shubh Kriya. Okay, part आहे 243. Part 242मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya मस्त झोपलेलं असताना Kriyaसाठी बघितलेल्या स्थळवरून एका मुलाचा कॉल येतो आणि त्याच्यावर खूप चिडून ओरडून बोलते Kriya. तर हे सर्व Kriyaच्या मम्माला कळताच त्या Kriyaला कॉल करून खूप ओरडतात. सो आता पुढे बघू. Kriya बोलते, हे बघ मम्मा, मी तुला याआधी सांगून झालंय आणि आपलं क्लिअर बोलणंही झालंय की काहीही झालं तरी मी Shubhला सोडू शकत नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणासोबतच लग्नाचा विचार पण करू शकत नाही. मग ही कसली जबरदस्ती चालली आहे माझ्यासोबत? जिवंत असूनही माझा जीव गेलेला असेल ते चालणार आहे का तुम्हाला? हां. Kriyaची मम्मा बोलतात, तुलाही आम्ही सांगून झालं की कितीही काही झालं तरी आम्ही तुझं त्या मुलाशी लग्न लावून देणार नाही आहे. इतकंच असेल ना तर आमचं सर्व सोड आणि सर्व रिलेशन ब्रेक कर आणि निघून जा त्याच्याकडे. नकोच आहोत ना आम्ही तुला, मग सोड आमचं सर्व आणि चालली जा त्याच्याकडे. Kriya बोलते, मी तर इतकी वेडी आहे त्याच्या प्रेमात की मी हेही बोलली त्याला की मी हे सर्व सोडून येते आणि येते तुझ्याकडे. तर तो यावर एकच बोलला की तू तुझ्या घरच्यांना सोडायचं नाही, त्यांच्याकडून मला एक पैसा पण नको आहे, पण आपल्या एक फक्त लग्नाला परवानगी दिले तरी भरपूर आहे. अगं त्याला मी माझ्या मरणापर्यंत बोलून दिले आहे. अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलं ते ऐकून, पण तो मला असा एका शब्दाने नाही बोलला की हो तू ये घर सोडून. नेहमी माझ्या आधी तो तुमच्या दोघांचा विचार करतो. इतकाच वाईट आणि नालायक असताना तर कधीच मला पळवून घेऊन जाऊ शकत होता, कारण मीच बोलत होते त्याला जाऊ चल जाऊ चल म्हणून, पण तो असं कधीच नाही करणार. Kriyaची मम्मा बोलतात, माझ्यापुढे त्याचे गुण गाणं बंद कर आणि मी जे सांगू ना ते कायम लक्षात ठेव. आम्ही तुझ्यासाठी स्थळ बघत राहणार आणि तुझ्यापर्यंत ते येत राहणार. Kriya बोलते, हो हो तू बघ स्थळ, बाकी मी बघतेच. आणि पुन्हा एक सांगते, कोणीही माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला एक शब्द जरी बोलला आणि मी जायला सांगितल्यानंतर जरी बाहेर नाही गेला तर झालं, मग त्याचं काय करेल तो Shubh, यासाठी जबाबदार तुम्ही असेल. Kriyaची मम्मा बोलतात, हा बघ तरी बोललीच मी की ही अजून त्याच्या या कॅरेक्टरबद्दल कशी काय नाही बोलली. मला नाही असले छपरी मुलं बिलकुल नाही आवडत आणि असले फालतू कामं तेच मुलं करतात. Kriya बोलते, मम्मा एक सेकंद, कितीही काही झालं ना तरी Shubhसाठी घरच्या लेडीज आधी येतात, मग तिकडे तो कॅरेक्टर इमेज कोण बघत आहे का अँड ऑल नाही बघत बसत. आणि मला नाही वाटत ह्यात काही चुकीचं असेल. जशाच तसे उत्तर दिलेच पाहिजे आणि तो तेच करतो. आणि आधीसारखं त्यालाही वेळ नसतो, पुरेपूर माझ्या मनाचा विचार करून तसंच वागतो राहतो आणि यात काही चुकीचं नाही आहे.
Kriyaची मम्मा बोलतात, जा तर तुला उशीर होत असेल, ऑफिसला जा आणि होईल तेवढं लवकर विसरायचं ट्राय कर त्याला आणि डोकं शांत ठेवून काम करत जा, काळजी घे, ठेवते मी फोन. Kriyaची मम्मा कॉल कट करतात आणि मग तसंच Kriya रूममध्ये जाऊन Shubhला हग करून रडत असते. तर Shubh बोलतो की बेबी, माझ्याबद्दल जर ते वाईट बोलले किंवा काहीही बोलले असेल तर तू नको असं वाईट वाटून घेऊ, नको असं रडत जाऊ. इतकी रेडी होऊन मस्त बसते आणि असं काहीतरी ऐकून रडत असेल तर ते क्यूटनेस कशी राहणार ना. चल शांत होऊन निघायचं आपल्याला. Kriya बोलते, तू का त्यांच्याबद्दल असं चांगलं चांगलं बोलतो नेहमी, त्यांना नाही तुझी काही किंमत, खूप वाईट समजतात ते तुला, नको बोलत जाऊ इतकं काही चांगलं, इतका विचार करायची पण काही काही गरज नाही. Shubh बोलतो, Kriya जस्ट शटअप, एक शब्द पण फालतू बोलायचा नाही, कळलं ना? जी नाही आहेस तू ते बनायचं आणि तसं काहीतरी दाखवायचा प्रयत्न पण करू नको. माझ्याबद्दल ते काय बोलत आहेत आणि का बोलत आहेत याचा विचार कर कधीतरी. ते का तुला समजावत असतात हे त्यांच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघ, मग कळेल तुला. नाही आहे बीबी एवढं सगळं इझी जसं आपल्याला व्हायला हवं तसं नसतं सर्व. Kriya बोलते, माझ्यावरच चिडतो फक्त. Shubhला हा करत रडत असते परत. Shubh Kriyaचे अश्रू पुसून देत बोलतो की बेबी हे बघ, आपले पॅरेंट्स आहेत ना, आपल्याबद्दल चांगलाच विचार करतात ते, आपलं काही वाईट व्हावं असं कधीच नाही वाटत त्यांना आणि म्हणूनच मला ओळखत नाही तर त्यांचा असं काहीतरी विचार आहे मला घेऊन. कास्ट इश्यूमुळे असं नकार देत आहेत, कास्ट सेम असती तर कदाचित बोलून भेटून बघितले असते मला, पण अदर कास्ट नकोच आहे त्यांना, तर ते कशाला हो बोलून पुढे जातील ना, म्हणून ते असं नाही बोलून तुझी समजूत काढत आहेत. Kriya बोलते, मला तू हवा आहेस, बाकी मला कोणी नको आहे. Shubh Wasekar मला तूच हवा आहेस हे लक्षात आलं का तुझ्या? की देऊ कानाखाली दोन आणि सांगू मोठ्याने परत एकदा? Shubh बोलतो, Kriya Wasekar आलं माझ्या लक्षात आणि काही गरज नाही आहे कानाखाली द्यायची वगैरे, ओके चला निघायचं का आता, ऑलरेडी उशीर झालेला आहे भरपूर. हां. Kriya यावर हो बोलून उभी होते आणि मग दोघेही मस्त हग करून एकमेकांना किसी करून Shubhच्या घरी जायला निघतात. तर Shubhच्या घरी जाता Shubh आपला टिफिन घेतो आणि सर्वांना येतो असं बोलून ऑफिसला जातो आणि Kriya बसते, नाश्ता करते आणि आपल्या ड्रायव्हरला कॉल करून बोलावते आणि मग काही वेळाने कार येताच Kriya पण तसं सर्वांना सांगून ऑफिसला जाते. आणि मग Kriya ऑफिसला पोहोचताच Kriyaच्या मम्माचा कॉल येतो, तर Kriya रिसीव्ह करते. अय्यो आता काय होईल. Kriyaची मम्मा बोलतात, सॉरी ग माझं बाळ, मी तुला भरपूर ओरडली आणि नको ते बोलली, पण ॲज अ मदर मला तुझ्या फ्युचरला घेऊन भरपूर टेन्शन असतं. मग उद्या पुढे जाऊन कोणी काही वाईट केलं तर आम्ही काय करणार? मला दोन मुली असल्या तरी माझ्यासाठी माझ्या दोन्ही मुली भरपूर जवळच्या आहेत. दोघींचीही जागा या दोघीच भरून काढू शकतात. Kriyaची जागा पंखू नाही आणि पंखूची जागा Kriya नाही घेऊ शकत. आणि याच काळजीमुळे मी रागात ओरडली तुला.
Kriya बोलते, मम्मा वेडी आहेस का तू, नको असं काही सॉरी वगैरे बोलू. मला माहिती आहे माझ्या चांगल्यासाठी तुम्ही सांगता मला आणि नेहमी जीव लावून मोठं केले आहे ते, कधीच कसला काही भेदभाव न करता. आणि Shubh ला मी ओळखते, तुम्ही नाही, तर साहजिकच आहे की आपले विचार एका व्यक्तीबद्दल वेगळेच असतील. तू नको टेन्शन घेऊ कसला आणि छान जेवण करून आराम कर. मी जस्ट पोहोचली आहे ऑफिसला, सो आता कामाचं बघते आणि मग मीटिंग आहे ते करते, मग त्यांच्यासोबतच लंच आहे माझं. ओके बेटा. Kriya ची मम्मा यावर ठीक आहे बोलून कॉल कट करतात आणि मग तसंच Kriya आपलं काम करायला घेते आणि तसंच Shubh ला मेसेज करून सांगते की मम्माचा कॉल होतो आणि असं असं बोलणं झालं. आणि मग दोघेही लागतात आपापल्या कामात. सो Kriya च्या मीटिंगनंतर Kriya लंचला बसते क्लायंटसोबत, तर Shubh चा तेवढ्यात व्हिडिओ कॉल येतो, तर Kriya रिसीव्ह करते आणि इयरबड्स घालते. हां, Shubh बोलतो की जस्ट बसलो मी लंचला आणि तुझं झालं का लंच? तर Kriya बोलते की जस्ट मीटिंग झाली आणि आत्ताच बसली आहे लंचला सर्वांसोबत. तर Shubh ठीक आहे कर जेवण बोलून कॉल कट करतो. मग जेवण वगैरे झाल्यानंतर Kriya जेव्हा कॅबिनमध्ये येते तर तेव्हा Shubh ला कॉल करते, पण Shubh कामात असल्यामुळे नंतर बोलू असं मेसेज करतो. आणि मग Kriya पण आपलं घेऊन बसते काम. तर एक तासाने Shubh कॉल करतो आणि विचारतो की बोल ग, काय झालं, तू कॉल केली होती ना? तर Kriya बोलते की लंचला क्लायंटसोबत होते मी, तरी तू मला काही विचारलं नाही, लाईक तू मला घेऊन इन्सिक्युअर नाही आहेस का? हे बघ Shubh, मी त्या मुलींपैकी नाही आहे की ज्या बोलतात ना की तुझा विश्वास नाही का, तुझा विश्वास नाही तर काय आहेस माझ्यासोबत, जिथे विश्वास नसेल तिथं प्रेम नसतं, एक्सेट्रा एक्सेट्रा, असं बोलणारी मी नाही आहे. आपल्यामध्ये प्रेम विश्वास भरपूर आहे आणि नेहमी राहणार आहे. पण मला हे आवडतं की तू माझ्याबद्दल इन्सिक्युअर व्हायला हवं. मी बाहेर कुठे असेल फंक्शनमध्ये तर मेल जेंडर असेल तर तू जेलस व्हायला हवं. तुला ट्रस्ट इश्यूज होऊन तू मला विचारपूस करायला हवं की कुठे गेली, कोण होतं, कोणाशी बोलली, एक्सेट्रा एक्सेट्रा. <laughs> Shubh बोलतो, अरे बाप रे, या सर्व प्रॉब्लेम्सला कंटाळून मुली ब्रेकअप करतात आणि माझी क्रियू बोलते की मला हे सर्व विचारायचं. लाईक सिरियसली, आधी लावलं तुझ्यावर रिस्ट्रिक्शन्स आणि कुठेही गेली आणि आली तर प्रश्नांची उत्तर देत तुला भरपूर वेळ जायचा आणि ते ट्रस्ट होत गेलं तसं कमी झालं तर तुला तेच हवं आहे परत, असं का गं? Kriya बोलते, अरे वेडा मुलगा, मला आवडतं ना तू असं विचारलेला, म्हणजे मला हे दिसतं की माझ्या Shubh चं बघ किती प्रेम आहे, इतकं वेळ लांब होती तर बघ तू किती मिस केला आणि काय काय वाटलं त्याला, लाईक मला घेऊन किती घाबरतो तो. उफ, हे सर्व प्रश्न ऐकून मग जसं जसं उत्तर देत जाते ना मी, तर असं वाटतं जसं की या जगात माझ्यावर कोणी इतकं प्रेम करूच शकत नाही. आणि Shubh हे सर्व त्यालाच होतं आणि तोच इतकं प्रश्न विचारतो ज्याच्या मनात आपल्याबद्दल इतकं प्रेम असतं आणि जो आपल्याला गमावण्यापासून घाबरतो. लाईक Yes, right. Shubh बोलतो, चल मग सांग आता तू जेवायला बसली तर बाजूला कोणता मुलगा होता का? डिस्टन्स किती होतं? कोणी असं एकसारखं बघत होतं का, जसं की त्याला लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं असं काहीतरी? कोणी तुझ्याशी पर्सनल लाईफ किंवा ऑफिस वर्क सोडून दुसरं काही बोललं का? तर Kriya बोलते, डिस्टन्स होतं नॉर्मल असायला हवं तेवढं. डिस्टन्स असल्यामुळे बाजूलाच कोणी असेल हे शक्य नाही आणि कामाचं सोडून पर्सनल किंवा दुसरं काही कोणी नाही बोललं. आणि मला असं वाटत होतं की तू पण पाहिजे होता लंचला सोबत आणि सगळे नॉर्मल बघतात बोलतात तसं बघत आणि बोलत होते. Shubh बोलतो, ओके बेबी, चला मग सुट्टी झाली का तुमची की वेळ आहे? आणि माझं थोडं काम बाकी आहे, सो ते मी पूर्ण करतो आणि येतो मग. ओके. आणि बाय the way आज नॉनव्हेज बनवायचं का बेबी प्लीज? Kriya बोलते, माझं काम झालं आहे, फायनल रिपोर्ट क्रॉस चेक करून मेल करते पप्पाला आणि मग निघते. आणि मला आधी घरी जाऊन कॅलेंडर बघू दे, मग नॉनव्हेजसाठी हो असेल की नाही असेल हे मेसेज करते. मग तसं हो असेल तर येताना घेऊन ये तू. ओके. Shubh ह्यावर ठीक आहे बोलतो आणि मग दोघेही कामात बिझी होतात. आणि मग Kriyaचं काम होतो 5:20ला, तर तसंच निघते घरी यायला. तर कॅबिनच्या बाहेर येताच 2-3 एम्प्लॉई बसून हसत असतात असंच काहीतरी व्हिडिओज बघून. तर Kriyaचं लक्ष जाताच तिथेच थांबते आणि बघते, तर त्याच वेळेत त्या एम्प्लॉईजचं पण लक्ष जातं, तर ते लगेच कामात लागतात. तर Kriya बोलते की हेच सेम मला परत दिसलं ऑफिसमध्ये तर मला फोन अलाउन्स बंद करावा लागेल, सो याची काळजी घ्या. तर ते लगेच सॉरी मॅम बोलतात आणि मग Kriya येते बाहेर आणि कारमध्ये बसून घरी यायला निघते. Next part is coming soon guys. <laughs> Part 244मध्ये बघू Kriya घरी पोहोचताच काय करते आणि Shubhने केलेला प्लॅन सक्सेस होईल का आणि Shubh किती वेळाने घरी येतो आणि पुन्हा पुढे काय काय बघायला मिळेल स्टोरीमध्ये तेही बघू. So writer and editor Shubh Vasekar.